80, 90, 100 रुपये.
5, 10, 25, 30, 35, 45, 50.
10, 15, 20 रुपये. 35, 40 रुपये. 50 रुपये.
डबल एच कर.
230, 35, 40, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये.
51, 52, 65, 70, 90, 300 रुपये.
65, 70, 75, 80 रुपये. 90, 300 रुपये.
डबल ए कर रे.
इथे खाली नाही.
ते वेगळं आहे का? 170 रुपये डबल एच मार्क कर. ते किती, दोन आहे का? ते 250 रुपये.
हा, दोन. 250, 55, 60 रुपये.
65, 70, 75, 80.
65, 70, 75, 80 रुपये. 250 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये.
51, 52, 65,
65, 70, 75, 80 रुपये.
डबल ए. 130, 40, 50.
130, 40, 50, 60 रुपये.
61, 70, 75.
61, 62, 65 रुपये. 70, 75 रुपये.
डबल एच.
मला 100, 125, 30 रुपये.
डी मार्क कर.
130 रुपये. 251, 55, 60 रुपये. 65, 70, 75, 80, 90 रुपये.
65, 70, 75, 80. 300 रुपये.
300 रुपये.
डबल ए.
हा, 300 रुपये.
5, 10, 21, 22.
5, 10, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये.
डबल ए कर. ते 290 रुपये डबल ए कर.
290 रुपये.
80, 90, 300 रुपये.
280, 90, 300 रुपये.
5, 10, 21, 22.
5, 10, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये.
डबल ए. 151 रुपये.
151, 55, 60 रुपये.
61, 70 रुपये.
61, 62, 65 रुपये. रुपये.
Double double H.
251, 55, 60 रुपये.
65, 85, 90.
65, 70, 75, 80 रुपये. 90 रुपये.
300 रुपये.
300 रुपये.
Double A.
280, 90, 300 रुपये.
डबल ए.
300 रुपये.
5, 10, 21, 22.
5, 10, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये.
30 रुपये.
30 रुपये.
एम मार्क कर रे.
130, 35, 40, 50 रुपये.
51,
51, 52, 55, 60 रुपये.
डबल एच कर.
151, 52, 55, 60 रुपये.
61, 62.
61, 62, 65 रुपये.
70, 75.
75, 80 रुपये.
90, 200.
200 रुपये.
Double H.
100 रुपये.
110 रुपये. बी मार्क कर रे. हलकं नाही बदले.
280, 85, 90 रुपये.
91,
91, 92, 95, 300 रुपये.
310 रुपये.
310 रुपये.
डबल ए.
300 रुपये.
1, 2.
1, 2, 5, 10 रुपये.
11,
11, 12, 15 रुपये.
डबल ए.
130, 35, 40, 50 रुपये.
51,
51, 52, 55, 60 रुपये. 270, 75, 80 रुपये.
90, 300.
300 रुपये.
310 रुपये.
310 रुपये. डबल एक. 280, 85, 90 रुपये.
300 रुपये.
300 रुपये.
1, 2.
1, 2, 5, 10 रुपये. 310. डबल एक. 130, 35, 40, 50 रुपये.
51,
51, 52, 55, 60 रुपये.
61, 62.
61, 62, 65 रुपये.
70, 75.
75 रुपये.
80.
80 रुपये.
डबल एच कर. तिकडून घे.
3, 5.
130, 35, 40, 50 रुपये.
H one double H.
Double H. 130, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
Double H.
151 रुपये.
कोणचा? कोणती? वरून बदलेच टाकलीत का काय? ते 251 रुपये.
251, 55, 60 रुपये.
65, 90, 300.
65, 70, 75, 80 रुपये. 300 रुपये.
310 रुपये.
310 रुपये.
डबल एकर.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये.
90, 300.
300 रुपये.
डबल एकर.
100, 125 30 रुपये.
35, 40, 51, 52.
45, 50 रुपये. 55, 60 रुपये.
65, 70.
65, 70, 75 रुपये.
80 रुपये.
80 रुपये.
डबल एच कर.
251 रुपये.
आहे का कोण आहे? हां? 280 ना डबल ए मार्क.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये.
51,
52, 55 रुपये. 280, 85, 90 रुपये.
डबल ए. 130, 40, 50 रुपये.
130, 40, 50 रुपये.
51, 60 रुपये.
51, 52, 55 रुपये. 60 रुपये.
Double H.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये.
90, 300.
90, 300 रुपये.
डबल ए.
251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये.
90, 300.
300 रुपये.
डबल ए.
280, 85, 90 रुपये.
91,
91, 92, 95 रुपये.
डबल ए.
300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये.
25, 45, 51, 60 रुपये.
25, 30, 35, 40 रुपये. 45, 50 रुपये. 51, 52, 55 रुपये. 60 रुपये, 60 रुपये.